बार्शी शहर पोलीस स्टेशन हद्दीतून तेरा वर्षाचा अल्पुईन मुलगा हा राहत्या घरातून बेपत्ता झाला होता सदरचा मुलगा हा रविवार आठ जून रोजी आपल्या घरातून बेपत्ता झाला होता बार्शी पोलिसांनी शोध पत्रिका तयार करून सदर तेरा वर्षाच्या अल्पय मुलाचा शोध घेतलाय आणि याबाबत बार्शी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांनी आज बारा जून रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास माध्यमांशी संवाद साधून तो मुलगा कसा सापडला कशी टीम तयार केली याबाबत माहिती दिली आहे नेमकं ते काय म्हणाले पोलीस रविवार तारखेला एक यो, योगेश शर्मा आणि त्यांनी अतिशय घाबरून सांगितलं की आमचा मुलगा सकाळी सायकल खेळायला जो गेला आहे तो आधीपर्यंत परत आला नाही त्याच्या मुलाच्या आई यांनी वडील खूप घाबरले होते आपण तात्काळ सदस्य घटना अतिशय गंभीर असल्याने आम्ही तात्काळ दखल घेतली गुन्हा दाखल केला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्या दोन हजार पंचवीस कलम एकशे दोन भारतीय न्याय संहिता आम्ही गुन्हा दाखल केला तात्काळ घटनेचं गांभीर ओळखून चार पथक तयार केले आमचे साहेब साथ त्याचा तपास करत होते आणि चार पथकांनी मिळून त्या मुलाचा घरापासून तो कुठं कुठं गेला हे पूर्ण सीसीटीव्ही फुटेज वगैरे पाहून त्याला आम्ही पहिल्यांदा ट्रेस केला तर तो रेल्वे स्टेशन पर्यंत गेला होता रेल्वे स्टेशन तिथं तिथून पुढचं त्याचं म्हणजे कुठं आहे याबद्दल जास्त माहिती मिळत नव्हती मग आम्ही शोधपत्रिका तयार केल्या चार टीम तयार केल्या एक टीम पांगरी रामलिंग धाराशिव लातूर या दिशेने आणि दुसरी टीम कुर्डवाडी पंढरपूर कोल्हापूर आणि कोल्हापूर परत पुणे अशा वेगवेगळ्या दिशेला टीम पाठवल्या होत्या आणि शोधपत्रिका तयार करून रेल्वे पोलीस जी आर पी आणि सर्व बस स्थानक रेल्वे स्टेशनला त्या शोधपत्रिका आम्ही डकवल्या होत्या त्याचप्रमाणे सर्व सोशल मीडियावरती ग्रुपवरती पण त्या शोध पत्रिका पाठवल्या होत्या आणि ह्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालं आणि हर्ष योगेश शर्मा वय तेरा वर्ष हा आज आपण मिळून आलेला आहे आणि त्यांच्या आई वडिलांनी सुद्धा त्याबाबत समाधान व्यक्त केलं आहे अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे त्याला कुणी पळवून दिलं नव्हतं आई रागवल्यामुळं तो जरा नाराज झाला होता आणि तो घरी घरातून निघून गेला होता तो पहिल्यांदा कोल्हापूरला गेला कोल्हापूरहून पुण्याला पुण गेला आणि चाईल्ड लाईनच्या मदतीनं आणि आपण सोशल मीडियावरती जे आवाहन केलं होतं आणि शोधपत्रिका पाठवली होती त्या सर्वाचा परिपाक म्हणजे तो आपल्याला सुस्थितीत आणि सुरक्षितरित्या मिळालेला आहे धन्यवाद